नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला रेल्वे फाटक जे आहे, रेल्वे फाटकच्या अलीकडे मेन रोडपासून एक दोनशे फूट अंतरावरती खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी सात पाणी सँक्शन लेआउट आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी Aadhaar card, xerox copy, passport साईजचे फोटो आणि फॉर्म फिलअप करून द्यावा लागेल. व्हिडिओमध्ये प्लॉट तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे कळंब रोडचं लोकेशन आहे. अमरदीप बार अगदी समोरच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी दुकान आहेत पत्र्याचे. या ठिकाणी रेल्वे फाटक रोड इथून आल्यानंतर अमरदीप बारच्या थोडंसं अलीकडे या ठिकाणाहून आतमध्ये जायचं आहे. एक हजार स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. आजूबाजूचं लोकेशन देखील चांगलं आहे, तुम्ही बघू शकताय. प्लॉट तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून पण घेऊ शकताय, राहण्यासाठी देखील लोकेशन खूप सुंदर आहे आणि कळंब रोडला आहे. जे आपलं जे पाच नंबर चौकापासून आपण कीर्तीकडे जातो, म्हणजे पाण्याच्या टाकीला लागून प्लॉट आहे. वीस बाय पन्नास साईज आहे, सात पाणी आहे. समोरच्या बाजूला आजूबाजूचं तुम्ही लोकेशन बघू शकताय. खूप सुंदर प्लॉट आहे मित्रांनो इन्व्हेस्टमेंटसाठी. या ठिकाणी साडे अठराशे एकोणीसशे रुपये स्क्वेअर फूट रेट चालू आहे. अर्जंट विक्री असल्यामुळे तुम्हाला फक्त सोळा लाखामध्ये हा प्लॉट मिळणार आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि ऑफिसला तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला प्लॉट दाखवण्यात येईल. धन्यवाद.